स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आहे शनिवार. शनिवारच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये संकट आहे, वास्तुदोष आहे, त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता दूर करण्यासाठी व आपल्या हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होण्यासाठी कोणत्याही शनिवारी म्हणजेच अकरा शनिवार हा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर पहा, आपले पैशाच्या समस्या असेल, आर्थिक अडचणी असेल किंवा भरपूर संकट आलेले असेल, लग्न कार्य जुळत नसेल तर आपल्याला अकरा शनिवार हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला जे नारळ आहे तर आपल्याला नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे ज्यामुळे घरामध्ये ते लग्न कार्य योग्य ठिकाणी जुळेल, घरामधले संकट विघ्न निघून आर्थिक समस्या दूर होतील. त्याचबरोबर घरातली नजर काढण्यासाठी ही जी वस्तू आहे ही आपल्याला घराबाहेर शनिवारच्या दिवशी संध्याकाळी फेकायची आहे. ही वस्तू फेकल्यामुळे आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल, संकट असेल, वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल, हे घरातून जाऊन आपल्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरपूर होत असते. एक नारळ कुठे अर्पण करायचा आहे आणि त्याचबरोबर घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी ही जी वस्तू आपण तयार करणार आहोत तर ही कुठे फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये आपण एखादं काम हातामध्ये घेत असतो, ते काम पूर्ण करण्यासाठी आपण एखाद्या व्यक्तीला याबद्दलची माहिती देत असतो आणि त्यानंतर पहा ते कामच पूर्ण होत नाही. तर पहा, त्या व्यक्तीच्या मनामध्ये काही वाईट भावना असतात किंवा ते काम न होण्यासाठी ती सतत म्हणत राहते की याचे काम हे होऊ नये असं म्हणत राहते. हे जे वास्तुदोष आहे, नकारात्मक दोष आहे किंवा आपल्या कामामध्ये अडथळे येत असतात तर आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, जसे की वास्तुदोष असेल, नकारात्मक दोष असेल किंवा आपली चंद्रदोष जे आहे, सूर्यदोष आहे किंवा एखादी करणी बाधा आपल्याला झालेली असेल, शत्रुपीडा झालेली असेल, भरपूर असे दोष आपल्या कुंडलीमध्ये असतात व ते कायम निघून जावे आणि आपल्या घरातील जे दृष्ट लागलेली आहे, त्याचबरोबर एखादी व्यक्ती कितीही आपल्या माघारी आपल्याला काही बोलत असेल तर त्याचा प्रभाव थेट आपल्यावर पडत असतो. किंवा आपल्या घरातील काही व्यक्ती असतात ते अशा निर्जल म्हणजेच अशा ठिकाणी जाऊन येत असतात, त्या ठिकाणाहून आल्यानंतर घरामध्ये वादविवाद करायला लागतात आणि संकट उभे करून देतात आणि भरपूर समस्या यायला लागतात, काहीतरी वेगळं बोलून जातात, म्हणून आपल्याला त्या गोष्टीचा राग येतो आणि आपण फटकन बोलून जातो. यामुळे पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतात.
तर पहा, आपण रस्त्यामध्ये जात असतो, रस्त्याने जात असताना काही वस्तू असतात त्या रस्त्यावर पडलेल्या असतात. पहा, एखादी लिंबू मिरची आणि त्याला बिबा असतो, जर हे ओलांडल्या गेलं तर घरामध्ये खूप अशा नकारात्मक गोष्टी आपल्याला घडायला लागतात. अशा काही वस्तू असतात आपण ओलांडून जातो आणि त्याचा थेट प्रभाव आपल्यावर पडत असतो. म्हणून ही समस्या झाल्यानंतर आपल्या घरामध्ये व आपल्या जीवनामध्ये खूप संकट यायला लागतात. लग्न कार्य जमत नाही किंवा पैसा जो आहे त्यामध्ये बरकत होत नाही, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहत नाही किंवा आपण जे काम करायला जातो त्यामध्ये यशप्राप्ती आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर नातेसंबंध आहे ते तुटायला लागतात आणि कुटुंबाचं जे कलहाचं वातावरण आहे ते जास्तीत जास्त वातावरण फैलते. आणि जेव्हा पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतात त्यावेळेस घरामध्ये शांतता निर्माण राहत नाही, तेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होत असते आणि नकारात्मक ऊर्जा तयार झाल्यामुळे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरात राहत नाही. माता लक्ष्मी घरामधून कायमची निघून जाते. म्हणून पैसा, धन, ऐश्वर्य यामध्ये कधीही आपल्याला बरकत होत नाही. पैसा कुठे गेला आणि कधी खर्च झाला कळत नाही. तर पहा, उपाय कसा करायचा आहे. तर पहा, आपल्याला या दिवशी शनी मंदिरात जायचं आहे किंवा मारुतीच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. कारण हा जो दिवस आहे शनिवारचा दिवस, हा शनिदेवाला आणि मारुतीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि उपाय करण्यासाठी अत्यंत सोपा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला हा शनिवार जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. घरातील इडापिडा, संकट, करणी बांधा हे निघून जाण्यासाठी हा दिवस जो आहे तो अत्यंत शुभ मानला. मारुतीच्या मंदिरात जायचा आहे आणि अकरा शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक नारळ घेऊन जायचा आहे, अगरबत्ती आणि जे पिवळ्या रंगाचे फुले आहेत तर ते घेऊन जायचे आहे. अकरा रुईचा पानाचा हार इथे तुम्हाला घेऊन जायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मारुती किंवा शनी मंदिरामध्ये तुम्हाला शनिदेवाला हे अकरा माळीचा जो हार आहे तो दोन्ही देवांना अर्पण करायचा आहे. आणि जे नारळ घेतलेला आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे फोडायचं आहे किंवा अर्पण करू शकता. त्याचबरोबर जे काळे तीळ घेतलेले आहेत, काळे तीळ आणि उडीद घ्यायचे आहे आणि एक दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ आणि उडीद टाकायचे आहेत किंवा तुम्ही तिथे शनिदेवाला किंवा मारुतीला हे काळे उडीद आणि काळे तीळ अर्पण करू शकता. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही आवर्जून तिथे हनुमान चालिसाचे एक वेळा पठण करावे. जर तुम्हाला येत असेल तर आवर्जून एक वेळा पठण मंदिरामध्ये करावे. तर पहा, मंदिरामध्ये शांतमय वातावरण राहते आणि तर तिथले वातावरण जे आहे तर खूप शुद्ध असते आणि वातावरण शुद्ध असल्यामुळे आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते आणि आपण चालिसा पठण करत असतो तेव्हा मनामध्ये कोणतेही वाईट विचार येत नाही. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, शनिदोष असेल किंवा भरपूर संकट तुमच्या मागे येत असेल किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणाहून आलेले असाल, तुम्हाला शत्रुपीडा झालेली असेल, त्रास होत असेल तर तुम्ही अकरा शनिवार हा उपाय नक्की करून पहा. मारुतीच्या मंदिरामध्ये नारळ नक्की अर्पण करून या. हे अर्पण केल्यामुळे घरातील सर्व दोष निघून जातात. श्री श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.